माझी काय.
हां.
हां, मग गाडीला प्रॉब्लेम यायला नको.
बरं, बरं. मग माझा नंबर कुठून भेटला तुम्हाला?
आणि हा,
माझा नंबर कोणी दिला?
जसं तुमचे ग्रुप आहेत तसे आमचेही ग्रुप आहेत. <laughs> हा हा
<laughs> असं आहे का? बरं, बरं. Thank you, thank you. तर कसं करूया, मी तुम्हाला निर्व्यसनी driver पाहिजे, वय 45 आणि
हा. 45च्या आत म्हणजे तो वय वर्ष 30 पासून असेल, त्याला 30 वर्षाचा असूनही त्याला 10 12 वर्षाचा अनुभव असेल तरी मला हरकत नाही.
चालेल ना, चालेल.
काय, हा, 30-35चा driver असेल, त्याला 10 वर्षाचा वरचा अनुभव असेल तर मला काय हरकत आहे ना.
हां, हां. चालेल आणि लोकलसाठीच पाहिजे ना?
फॅमिलीसाठी हवा आहे पहिली गोष्ट.
हो.
काय, आता फॅमिली असल्यावरती लोकलच होईल किंवा बाहेरगावी जाणं सुद्धा होईल किंवा काय होईल, मग ते driver ला मग मी पूर्ण डिटेल देईल.
हां, हां. आणि किती तास पाहिजे तुम्हाला?
बरोबर.
12, 8 तास, 10 तास?
नऊ, हे बघा, 9 तास, 9 ते 10 तास.
बरं, बरं.
आणि फॅमिलीसाठी हा आहे, त्याच्यामुळे एखाद दिवशी 9 ते 10 तास होईल.
सकाळी.
काय, एखाद दिवशी बाहेरगावी जाणं झालं तर सकाळी 5ला जाऊन रात्री 2-1 वाजतील.
हं.
एखाद दिवशी 2 तासात बुवा हे काम झालं, 2 तास निघून जा घरी.
बरं. बरं, बरं, बरं. चालेल ना.
बरोबर, म्हणजे फॅमिलीसाठी आहे म्हणून मी सांगतोय, कुठल्याही प्रकारचा असू शकतं.
हो, हो.
महत्वाची गोष्ट, driver चंच काम करावं लागेल, इतर कामं सांगणार नाही.
ओके, ओके. चालेल ना, चालेल.
कारण की तो पण एक क्रायटेरिया मी आता अनुभवला 2-4 दिवसात.
हां, हां.
काय, तुमचं हे पण म्हणणं असतं driver लोकांचं की दुसरे कामं सांगतात.
हो, हो, हो.
माझ्याकडे दुसरे कामं मी सांगत नाही.
बरोबर, बरोबर.
मी स्वतःचे कामं स्वतः करतो. फक्त एकच महत्वाचं काम राहील, ड्रायव्हिंग, व्यवस्थित ड्रायव्हिंग.
बरोबर, बरोबर.
हां हां हां.
चालेल ना, चालेल. नक्कीच सर. आणि पाठवून देतो. तुमची अपेक्षा, driver ला पगार कितीपर्यंत देणार आहे तुम्ही, ते एवढं सांगितलं असतं बरं झालं असतं.
18 ते 20, त्याची योग्यता बघून.
चालेल ना, चालेल. आणि रनिंग रोजचं तरी अंदाजे किती असेल काय?
मी परत तसे मी काय सांगितलं तुम्हाला?
ऑफिस टायमिंग नाही, ऑफिसला जाऊन यायचं आणि बाकीची घरचीच ड्युटी करायची ना रोजची?
एखा नाही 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 ऑफिस वगैरे काही नाही आहे, घरचीच ड्युटी राहील.
घरचीच ड्युटी ना. चालेल, चालेल सर. ओके. जांभूळवाडी जर जवळपासचा नाही भेटला तरी चालेल ना? म्हणजे
त्याने वेळेवर हजर राहावं, मी सांगेल त्या वेळेला. त्याने खूपही लांब नको की तो म्हणेल मला की मग ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो, त्याच्यातच 2 तास मला उशीर होऊन गेला, माझे कामं सगळे लटकून जातात, असं नको व्हायला.
चालेल. चालेल ना. माझा एक आहे ओळखीचा तिकडं, बघतो जर तो असेल रिकामा तर मग त्याला सांगतो.
बरं, काय नाव?
आणि माझं नरेश महापुरे नाव आहे. मी तुम्हाला मेसेज करेल त्याचा. त्याचं नाव काय, नंबर वगैरे.
बरं, ठीक आहे, चालेल. बरं.
आणि तुमचं नाव काय म्हणले साहेब?
खारुळ.
हा, रोल. ओके, ओके, चालेल सर. हां,
ठीक आहे. हं, हं.
thank you.